नवरात्रीमधला देवीचा आवडता प्रसाद म्हणजे तांबूल, ज्याला आपण पान मुखवास पण म्हणू शकतो. तर आज करूया नवरात्रीच्या उपवासाला चालणारं पारंपरिक पद्धतीने पाचक तांबूल किंवा पानमुखवास. त्यासाठी लागतील पंचवीस ते तीस विड्याची पानं, जी मी स्वच्छ धुतली, निथळली आणि आता स्वच्छ असं कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घ्यायची. कुठेही पाणी राहता कामा नये. खाऊची पानं कोरडी झाली, आता त्याचा देठ आणि शेंडा खुडून काढायचा. चार ते पाच पानं अशी एकत्रित घ्यायची आणि कात्रीने बारीक कापायची. हे झालं. आता कढईमध्ये घेऊयात अर्धी वाटी चांगली निवडलेली बडीशेप, खडे असता कामा नये, ती मंद आचेवर चांगली भाजायची. बडीशेप भाजत आली की यामध्ये घालूयात धनाडाळ, सुक्या खोबऱ्याचा किस, हिरवी वेलची, लवंग आणि हे सगळं घालून दोन मिनिटं बडीशेपसोबत भाजायचं. एकदा कॅप्शन चेक करा, साहित्य आणि प्रमाण व्यवस्थित दिलं. सगळं भाजून झालं, एका ताटामध्ये काढून गार करूया. हे गार झालं की मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं. यामध्ये जाईल थोडीशी खडी साखर आणि पांढरे तीळ. याला जाडसर बारीक करू. हे बघा, हे असं जाडसर वाटलं. आता यामध्ये जातील कापलेली विड्याची पानं, ज्येष्ठमधाची पूड, गुलकंद आणि अगदी नखभर चुना, यापेक्षा जास्त नको. याला आपण एक ते दोन सेकंदासाठी फक्त फिरवूया. आणि हे घ्या, आपला पान मुखवास किंवा तांबूल तयार झाला. आता हे तांबूल ताटामध्ये पसरवायचं, एक ते दोन तास फॅन खाली ठेवायचं, म्हणजे ओलसरपणा कमी होतो, खूप कोरडं सुकवू नका. आणि मग डब्यामध्ये भरायचं, मस्त महिनाभर टिकेल. तांबूल तयार आहे, नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.